तर हॅलो गाईज, तर हा माझा पहिला ब्लॉग आहे आणि पहिल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही अ, फिरणार आहोत, अ, म्हणजेच नाईट लाईफ एन्जॉय करणार आहोत. तर अ, मी आणि अ, बघू शकता माझे तीन मित्र आहेत. अ, हा हा यश, हा अंकुश, हे माझे तीन मित्र आहेत आणि आम्ही आज अ, फिरणार आहोत आणि तुम्हाला लाई नाईट लाईफ दाखवणार आहोत.
हे पण मित्र, तीन मित्र कुठे?
तर अ, तीन मित्र म्हणजे आम्ही तिघं. भावाचा प्रश्न व्हॅलिड आहे, तीन मित्र कुठे, पण मी पकडून आम्ही तिघं मित्र आहोत. तर अ, तुम्ही ब्लॉग बघत राहा आणि कुठे कुठे फिरतो आम्ही ते आम्ही तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर आपण भेटू पुढे. तर अ, आम्ही निघालो आता आणि आता आपण जातोय. कुठे जातो आपण? लालबाग. तर आम्हा आम्ही आता चाललो लालबागला. अ, बघा तिघं जण बसलो एका गाडीवर आणि इथे हवालदार उभे असतात, पण आज नाही आहेत. तर आम्ही निघालो, पण आज नाही आहेत, तिथे उभे असतात.
माझी केसामध्ये नाही येत ना?
नाही नाही, तुझी केसामध्ये नाही येत आहे. भावांच्या भावाच्या केसांचा विषय आहे मित्रांनो, थोडी आलीच मध्ये चेहऱ्यावर आली तर समजून घ्या. हा बघू शकता रायडर, नाईट रायडर.
गाडीचा नंबर प्लेट मध्ये दाखव.
ठीक आहे, तर आता आम्ही लालबागला जातोय, ऑन the way आहे. तिथं पोहोचल्यावर आम्ही तुम्हाला तिथला अं, तिथले व्हिडिओ दाखवू. तर आपण भेटू तिथे पोहोचलो.
गाडीचा नंबर प्लेट मध्ये दाखव.
तर अं, मित्रांनो, तर आज गाडीवर बसलोच आहे आणि आम्ही अं, म्हणजे तिघ जण आहोत. तर मला एक बोलू असं वाटतं की मला भरपूर दिवस झाले म्हणजे व्लॉग चालू करायचा होता, पण असं कॉन्फिडन्स येत नव्हता मनातून की मी चालू करू. म्हणजे मी हा विचार करत होतो की लोक काय बोलतील, की मी कसा दिसतो, मी कसा दिसेल, लोक मला कोणत्या नजरेने बघतील. पण अं, काय बोलतात ना मित्रांनो की दोस्ती दोस्ती आपल्याला सपोर्ट करते. तर अं, हा माझा मित्र, हे दोघं जण यांनी मला <laughs> खूप म्हणजे कॉन्फिडन्स दिला. बोलले कर भावा, जसंही असो कसंही असो काय नाही, आज सगळे नावं ठेवतील, पण उद्या तुला उद्या फेमस झालास की तीच लोक तुझ्या म्हणजे तुझ्याबरोबर फिरायला बघतील. तर मी मी पण विचार केला की चल माझे मित्र एवढा सपोर्ट करतात आहे, तर मी का मागे राहू, का विचार करू लोकांचा. लोक मला काय पैसे नाही देणार आहेत, पैसे की पोचणार नाहीयेत, की खायला देणार नाहीयेत. जे करायचं आहे ते स्वतःला स्वतःच करायचं आहे.
चल झूठा.
म्हणून मित्रांनो आज मी ठरवलंच की आज काही असू दे, कसाही दिसू दे, काही होऊ दे, किती म्हणजे किती काही होऊ दे, मी आज पहिला ब्लॉग शूट करणार आणि हा ब्लॉग मी युट्यूबला टाकणार.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे सात रस्त्याला. बघू शकता, सात रस्ता सर्कल आहे. यस सर, तुम्हाला काय बोलायचं आहे यांच्यावर?
कुठे जाऊया? मला काय बोलायचंच नाही.
इथे नाकाबंदी असते मागे, आम्ही नाकाबंदी वाचून आलोय.
मला फक्त मला फक्त नजर ठेवायला ठेव.
आणि आता आम्ही चाललोय डिलाईल रोडच्या साईडला, लालबागला जायचं. तर आम्ही जाणार, कोणता ब्रिज आहे तो रे यश?
कोकळे.
कोणता? हा, चिंचपोकळीवरून जाणार आम्ही आता. आणि आता काय, हा एवढा सेफ रोड आहे, इथे काय रात्रीच्या नसतात.
मला बघायला ठेवलं आहे झेड सिक्युरिटी.
हा, ही आमची झेड सिक्युरिटी आहे आणि हा आमचा भाऊ अंकुश, त्याची झेड एफ झेड आहे.
सगळीकडे झेड आहे.
सगळीकडे झेड आहे. काय अजून बोलायचं आहे? शब्द संपलेत आमचे, तरी पण आम्ही बोलत राहणार आहे. तर मित्रांनो, आम्ही चिंचपोकळीला पोहोचलेलो आहोत. लालबाग येईल आता, दाखवतो तुम्हाला. आता आता आपला महाराष्ट्राचा आवडता सण येतोय, गणपती बाप्पा येणार आहे, प्लस आरती पण येणार आहे. पण मुंबईमध्ये गणपती बाप्पा येणार आहेत तर त्याचा जल्लोष वेगळाच आहे. सगळीकडे तयारी सुरू आहे, बघू शकता. इथे तुम्हाला खूप सारे कारखाने दिसतील. हा एक कारखाना मोरया, मोरया कारखाना आहे. म्हणजे लालबागमध्ये बरेच कारखाने आहेत. हा एक गणेश आर्ट. जर तुम्हाला मूर्ती वगैरे बुक करायच्या असतील तर तुम्ही इथे नक्की येऊ शकता. हे बघा, गणपती बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्या इथे तुम्हाला भेटतील. आणि हा आता आम्ही लालबागमध्ये पोहोचलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो, म्हणजे आपले लालबागचे राजा, लालबागचा राजा यांची आतापासून तयारी चालू झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, सगळे बॅनर वगैरे, स्टेज झालं, एंट्री लाईनसाठी बॅरिगेट्स वगैरे ही तयारी चालू आहे इथे. हे कमान बघू शकता तुम्ही, थोडा ब्लर झालं. ही एंट्रन्स असतं, भरपूर भरपूर गेट असतात एंट्रीसाठी जायला तुम्हाला आत. नंतर हे सगळे दुकानं बंद होतील काही, म्हणजे जसे जसे जसं गणपती बाप्पा जवळ येतील तसं तसं. पुढे पुढे काय आम्हाला दाखवता येईल ते आम्ही तुम्हाला दाखवू ब्लॉगमध्ये कंटिन्यू. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे डिलाईल रोडला, करी रोडला, आणि आम्ही आलो आता गणेश संकुलमध्ये. तिथे भरपूर कारखाने आहेत गणपती बाप्पांचे. तर तुम्हाला मी व्हिडिओ सर व्हिडिओ मार्फत दाखवतो की कसं काय आहे. तर बघत राहा पुढे.
तर मित्रांनो, इथं अक्षर आर्ट चालू आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या नावाचा तुमच्या नावाने तुम्ही चित्र काढून घेणार. तुम्हालाही इथे तुमच्या नावाचे चित्र काढून घ्यायचं आहे तर तुम्ही नक्की विजिट करा. इथे बघू शकता माझे नाव आहे आणि हा दादा करतो, म्हणजे हा आर्ट चित्र काढतो ते. तर मित्रांनो, आम्ही तिथून आता बाहेर आलो आहोत आणि तुम्हाला मी एकदा रोड दाखवतो की करी रोड स्टेशनवरून तुम्ही कसं येऊ शकता. आता ब्रिज चढला की करी रोड स्टेशन आहे, तिथून तुम्हाला <clears throat> स्टेशनच्या बाहेर निघाल्या निघाल्या राईट मारून सरळ खाली यायचं आहे. सरळ खाली आलात की तुम्हाला हा ब्रिज दिसतोय. हा ब्रिजवरून सरळ आलात ना की तुम्हाला दाखवतो, सरळ आलात की हा इथे मागे एंट्रन्स, हा इथे एंट्रन्स आहे, तिथून तुम्ही आधी एंट्री करू शकता. जर तुम्हाला इथे यायचं <laughs> यायचं असेल तर मी ॲड्रेस पिन करेन माझ्या कॅप्शनमध्ये, तर तुम्ही तिकडे बघून येऊ शकता. आणि लोअर परेलवरून पण जवळ आहे. लोअर परेलवरून तुम्ही लोअर परेलवरून जरी कोणाला विचारलं की गणेश संकुल कुठं आहे, गण संकुल कुठं आहे, तर तुम्हाला कोणीही सांगेल. ठीक आहे, आपण आता बघू पुढे कुठे जायचं, पुढे कुठे जातोय, पुढचे तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल की आम्ही पुढे कुठे जातोय. तर मित्रांनो, तिथून निघालोय आम्ही आणि आता दुसरीकडे जातोय, पण ठरलेलं नाही कुठे जायचं आहे. तर पहिले आम्ही एक्सप्लोअर केलेला आहे गणपती बाप्पाचा कारखाना. म्हणजे आम्ही निघताना तसं काही ठरवलं नव्हतं स्पेसिफिक स्पेसिफिक की कुठे जायचं, पण आम्हाला ते जाताना आम्हाला दिसलं गणसंकुल, मग आम्ही तिथे गेलो, व्हिजिट केलं, खूप बरं वाटलं, पॉझिटिव्ह वाईब्स होत्या सगळीकडे, सगळे मूर्त्या बघायला आले होते, कोणती घ्यायची कोणती नाही सगळं. मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे की तिथे काही काही ठिकाणी आपण व्हिडिओ काढू शकत नव्हतो म्हणून नाही काढलेलं आहे. म्हणजे एखादी नोटीस तुम्हाला एखादी सूचना दिली आणि तुम्ही त्याचं पालन करत नाही ते अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही तिथे व्हिडिओ नाही काढली. मला जेवढं दाखवता आलं, जेवढा कारखाना दाखवता आला, जेवढ्या बाप्पाच्या मूर्त्या दाखवता आल्या तेवढं मी दाखवल्या आहेत. तर बघू आता पुढे कुठे जाऊ कुठे नाही, अजून आमचं काय ठरलेलं नाही. तर आम्ही चाललो आता परेलच्या दिशेने. थेट जे रस्त्यात काही चांगलं दिसलं तुम्हाला दाखवण्यासारखं तर नक्की दाखवू, व्लॉगमध्ये कंटिन्यू. तर मित्रांनो, <laughs> माझ्या पोलिसांची व्हॅन आहे, त्यामुळे मी उतरलेलो आहे, कारण की आम्ही सिम्पल सीट आहे. माहिती आहे आम्ही नियमाचे उल्लंघन करतोय, पण आमच्याकडे पर्याय नव्हता, आमच्याकडे एकच गाडी होती, त्यामुळे एकाच गाडीवर आम्ही तिघं जण फिरतोय, म्हणून असे रिक्स आम्ही घेतोय. तर मित्राने अचानक गाडी थांबवली, मागच्या मागची गाडी आम्हाला टोकणार होती, पण मी सॉरी बोललो त्यांना. आणि आता मी पुढे चालत येतोय, बघू शकतो दोघं जण पुढे थांबलेत. खरंच मित्रांनो, बाप्पाच्या विषयाला हार्ड आहे. आम्ही रिट्यून केलंय गाण्याला. हे चालू करा, चालू करा मित्रांनो.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
हा
आप्पाकडे क्रेडिटचा कार्ड आहे.
यो हा हा
आप्पा झालाय म्हातारा. आता काय बोलायचं?
आप्पाचा उठायचा बंद झालाय. हा पुढे पुढे बोला यार भाई, थांबू नका, बोला. बघा मित्रांनो, थ्री स्टार गेलेले आहेत, विदाउट हेल्मेट गेलेत. आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
काय गांडी घातलाय बांबू.
ही पहिला ब्लॉग आहे, पहिल्या ब्लॉग मध्ये राडा नुसता राडा करतोय मित्रांनो.
राईटला जायचं. गाडी बघ, राईटला जायचं.
राईटला टाकायची गाडी, आणखी गाडी बघ मागे कुठे जातोय. आम्ही आता आलोय प्रभादेवीला, बघू शकता प्रभादेवी. आणि आता आम्ही चाललोय थेट दादरच्या दिशेने.
दादरला खूप काही दाखवण्यासारखं आहे सर. माहीमला गेलो तर अतिउत्तम. माहीमला पण खूप काही दाखवण्यासारखं आहे, पण ते तुम्हाला मी दाखवू शकत नाही मित्रांनो, कारण की घरचे व्लॉग बघतात, घरच्यांनी बघितलं तर पुढच्या आता तर काय ट्रिपल सीट आहे, शिवाय पडणार आहेत, ते बघितलं तर घरातून पाठवणं बंद करतील आम्हाला.
अशा
त्यामुळे आम्ही तुम्हाला ते दाखवणार नाही. सिक्रेट कधीतरी तुमच्यासाठी सिक्रेट व्लॉग बनवला जाईल त्याचा.
ह्याच्यावर जर पन्नास के लाईक केले तरच ती प्लेस एक्सप्लोर होऊ शकते.
हा, तुम्ही तर म्हणजे अपेक्षा नाही, अपेक्षा एवढी तुमच्याकडून ठेवत नाही. पहिला ब्लॉग आहे, मला माहिती आहे तुम्ही कराल सपोर्ट, पण जर तुम्ही जास्त सपोर्ट केलात त्याच्यासाठी तर मी तुम्हाला ती सिक्रेट ती सिक्रेट प्लेस मी रिव्हील करेन.
ज्या दिवशी या या
पण हा जो भाऊ आहे आपल्या गाडी चालवतो तो कसं घाबरतो थोडा तिकडे जायला, <laughs> त्यामुळे ती प्लेस आम्ही एक्सप्लोर एक्सप्लोर करू, पण जेव्हा आमच्याकडे दोन किंवा तीन गाड्या असतील तेव्हाच. तर नाही. आता बघू शकता आम्ही दादर फुल मार्केटला आलोय. हे सगळ्यात मोठं फुल मार्केट आहे दादरमधलं.
हे बघ बघ फोटो काढला वाटतं.
तर मित्रांनो आमच्यासोबत एक काय झालं रे,
इन्सिडेंट.
नाही घटना घडली आता एक, पण आम्ही ती निष्ठवलेली आहे. बघूया आता काय निष्ठवली आहे की फोटो येतोय. तर पुढे काय होते काय माहित नाही.
आप्पाचा विषय हार्ड झालाय.
आप्पाचा विषय आड झालाय, क्रेडिटचं काय काय झालंय, पण आम्ही बोललोय त्यांना, बघू आता काय करतात पुढे.
आप्पाचा क्रे
तर आता आम्ही दादरमध्ये आहे, बघू आता ठरवलं ना अजून कुठे जायचंय. आता आम्ही कुठे जाय जायचंय रे, आता कुठे चाललोय रे, काय जिथे रोड चाललाय तिथे चाललोय आम्ही आता. बघू सिफायला जायचा विचार चालू आहे.
सिपाय
असेच बघत राहा, एवढा वेळ बघत होतात, अजून अशीच व्हिडिओ आमच्या बघत राहा ब्लॉग संपेपर्यंत. भेटू आपण नेक्स्ट प्लेसवर. तर मित्रांनो सिफायला पोहोचलोय आम्ही आता. तर दाखवतो तुम्हाला रात्री नाईट सिफाय कसा असतो. जे बहुतेक जणांनी बघितलं असेल, पण ज्यांनी नाही बघितलं त्यांना त्यांच्यासाठी. तर पुढे व्हिडिओ <coughs> व्हिडिओ मार्फत तुम्हाला दाखवतो की रात्रीचा सिफायचा व्ह्यू कसा आहे. तर सिफायला आलोय मित्रांनो, बघू शकता मागे सिफाय. म्हणजे नाईटला सगळे इथे असे बसायला येतात जेवल्यानंतर. हे तुम्हाला दादर स्टेशन पासून किती लांब आहे रे? दादर स्टेशन पासून किती लांब आहे? वीस मिनिटं चालत. दादर स्टेशन पासून वीस मिनिटं चालत, <coughs> वीस मिनिटं चालत. आणि शेअरिंग शेअरिंग आहे,
शेअरिंग आहे पण कीर्ती कॉलेज.
शेअरिंग आहे पण कीर्ती कॉलेजपर्यंत आहे. भाव आपल्या इथे कॉलेजला येतो म्हणून त्याला सगळं माहिती आहे. आणि
कीर्ती कॉलेजला
कीर्ती कॉलेजलाच येतो. पण कीर्ती कॉलेज तुझं तिकडे आहे, कीर्ती कॉलेज इथून एक किलोमीटर आहे. तुझं इथं काय असतं?
तुम्ही दर नाईट कुठे मारता?
नाही मित्रांनो, नाईट बीट मारत नाही. हा आपला भाऊ सगळा अनुभवी आहे, याला भरपूर साऱ्या अशा जागा माहिती आहेत <laughs> तुमच्या कामाच्या आहेत. त्या आम्ही नंतरच्या व्लॉगमध्ये सांगू तुम्हाला, तुम्ही काय असं टेन्शन घेऊ नका. पुढच्या व्लॉगमध्ये आम्ही सांगू कुठे काय आहे. म्हणजे खूप सारे सिक्रेट प्लेस आहेत आमच्याकडे भाई, कमी समजा आमच्या चेहऱ्यांवर जाऊ नका. हा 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 दिसतो तुम्हाला एवढा एवढा साधा आहे, पण हा साधा नाही आहे. <laughs> तर बघू आता, सध्या तरी सिफायला आहे, पुढे कुठे जाणं ठरतंय बघूया पुढच्या व्लॉगमध्ये. सॉरी पुढच्या <laughs> पुढच्या सीनमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये नाही, पुढच्या सीनमध्ये. मित्रांनो मला दाखवतो व्ह्यू नाईट. मला यायचं असेल तर नक्की या, खूप चांगली प्लेस आहे.
वर्ली बांद्रा सी लिंक आहे.
मस्त वाटतं इथे येऊन, छान हवा सुटली आहे. ठीक आहे, बघू.
तर मारून
तर मित्रांनो खूप छान क्लायमेट आहे इथे,
कसला छान काय म्हणजे एवढा कचरा केलाय या महाराष्ट्रात.
मस्त. कचरा केला आहे ती वेगळी गोष्ट आहे, चांगली जागा आहे पण माणसांना कदर नाही. एवढी चांगली प्लेस आहे तर एवढा मॅनर्स नसतो त्यांना की कचरा कुठे टाकायचा आणि कुठे नाही. पण तुम्ही इथे याल की एवढं पीस आहे, शांतता आहे, छान हवा आहे, वातावरण पण मस्त झालं आहे. पण काय असतात बेअक्कल लोक, नाकलीचा भाग कमी असतो. हा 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 वा. आणि हा माझा मित्र <laughs> पोज देत होता शाहरुख खानची, लाजला तो. आणि तिकडे समोर बांद्रा सी लिंक आहे, अशा बांद्रा सी लिंकचा पट्टा येतो.
हा हा पाय कुठं काय
पोज दे, पोज दे, पोज दे, हे पोज दे ना बाबा, पोज दे, हा पोज दे, एक पोज दे. बघ बघ, हे दे लवकर. Three two three two one, हा चल लवकर, चालू आहे व्हिडिओ. Three two one. ओ एकदम मस्त आहे, भावाने सुंदर पोज दिली आहे.
इथे गाड्या लावून तिथे शोधत होती.
तर मित्रांनो, आता आम्ही जातो इथून. थोडं बसलो, गप्पा मारल्या, थोडं चांगलं वाटलं. म्हणजे मित्रासोबत असताना आहे ना, जरा थोडी थोडी चर्चा झाली ना की खूप बरं वाटतं. आता तिकडे आपलं बघू शकता मागे ते आपल्याला इथे आता घर सगळ्यांना पाठवत आहेत, बंद करायची वेळ आली, त्यांचा राऊंडअप असतो. तर आम्ही आता बघू आता पुढे कुठे जायचं, ठरवलं नाही अजून. आता आम्हाला त्या साईडून जायला सांगितलं आहे. आता इथून आम्ही असं फिरून जाणार गाडी घेऊन.
रोज आम्ही भेटतो एक दीड तासासाठी, पण जातो सकाळी घरी.
मग मित्र असल्यावर कसा वेळ जातो काय समजत नाही. आमचं ठरलेलं असतं एक दीड तास भेटायचं मग जायचं, पण एक दीड तासाचे चार पाच तास कधी होतात ते समजत नाही. म्हणजे तसंच खूप गप्पा मारतो आम्ही भेटलो की, खूप काही बोलतो, मजा येते जरा पण सॅटर्डे संडे. तर बघू आता पुढे दुसरीकडे कुठे प्लेस अजून ठरवली नाही, जशी ठरवली नव्हती. आता ज्या रोडने जाऊ त्या रोडमध्ये त्या रोडने कोणती प्लेस जवळ असेल तिकडे जाऊ आम्ही आणि तिकडे थोड्या व्हिडिओज काढू, तिकडे बघू काय बघण्यासारखं आहे. सध्या तरी आम्ही रात्री काय खायला भेटेल की नाही याच्या शोधात आहे. भूक पण लागली आहे, भरपूर फिरलो. भाऊ गाडी टा चालवून पण थकलेला. हा भाऊ जेवला नाही घरी. जेवलाय सर तुम्ही?
हम्म.
भाऊ जेवला नाही घरी. आता खायला शोधतो आम्ही. तेवढं लॉंग कट मारून आम्हाला जावं लागेल.
बंद बंद ते नाही,
हा अभी खाली कर रहे हो लोग.
पोलिसात
तर थोडं फिरून जावं लागतंय, पण काय करणार, मजबूर आहे, पोलिसांचा आदेश आहे. <coughs> उगाच
आणि काही दिवसांनी ही गाडी पण घेऊ.
हा घेऊ तुमचा सपोर्ट, तुम्ही सपोर्ट दाखवला तर ही गाडी येईल आपल्या आपल्याकडे हळूहळू.
तुमच्या
काय नाही, मी पण माझी जरा सातत्य ठेवेन.
मग तुम्हाला
भले कशी बनू दे व्हिडिओ, आज खराब बनतील, उद्या खराब बनतील, परवा खराब बनतील. एक दिवस येईल की मी पण शिकेन. तुम्ही मला सांगा की काय चुकतोय, कुठे चुकतोय. आणि सध्या तरी आता मी इथून निघतोय. तर सध्यासाठी बाय. मित्रांनो, इथे अलाउड नाही आहे आता एवढ्या रात्री थांबणं. तर माझे दोन मित्र आत गेलेत, बघू शकता तिकडे.
तर त्यांना थांबवलंय. म्हणजे जसं की आम्ही ड्रिंक वगैरे तर केलं नाही आहे, त्यामुळे काय प्रश्न येत नाही घाबरायचा. पण ते एक फॉर्मॅलिटीज म्हणून ते विचारणार की काय करत होतं तेवढ्या रात्री तिथं हे. ठीक आहे, बघितलं आता त्यांना विचारपूस केलाय, सोडलंय त्यांना, आता येतील ते, मग आम्ही निघू आणि जाऊ दुसऱ्या प्लेसवर. तर बघूया पुढे काय होतंय. ते आलेच आता आणि निघतोय आम्ही. चल दादा, निघतो आम्ही आता, रोड क्रॉस करतोय, बघू आता पुढे. तर बघू पुढे थांबलेत ते. हे शिवाजी पार्क, शिवाजी पार्क आहे. जातो आम्ही दुसरीकडे, अजून ठरवलं नाही कुठे जायचं, बघू. तर मित्रांनो दादरला आलो आम्ही. हा दादरचा मार्केट आता सकाळी चालू होईल तीन चारला, आणि तयारी चालू आहे त्यांची. तीन चारला हा मार्केट चालू होतो. सकाळी जर मी थांबलोच तर तुम्हाला दाखवेन किती रश असते इथे. आणि आज आपण दोन ठिकाणी गेलेलो, एक बापांचा कारखाना बघितला, टिपायला बसलो थोडं. आता खायला शोधतोय कुठे खायला मिळतंय का. माझ्या मते तरी मला वाटतं चालू असेल इथे, हे बघू शकता. सगळे इथे झोपतात, सकाळी लवकर धंदा लावायचा असतो म्हणून. तर जॉगिंग काढायची तयारी चालू आहे. इथे गाडीला साईड देऊया, ते खायला आहे, बघू काय भेटतं इथे खायला. आणि हे भुर्जी पावची गाडी आहे. श्रीमान दादा पण इथेच खातो.
तुझ्या घरी मी माझ्या घरी.
ते लोक पुढे गेलेत कारण की मागे पोलीस होते म्हणून ते पुढे गेलेत दोघं जण, हे बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो फायनल आम्हाला भेटलेलं आहे भुर्जी पावची गाडी. तर इथं भुर्जी पाव भेटतो आम्हाला खायला. तर बघू आता खातो थोडं. आता काकांना बोललोय सिंगल द्या भुर्जी पाव. सिंगल क्वांटिटी ठीकठाक आहे. सिंगल ट्राय करायला घेतले आम्ही, पहिले बघूया कशी लागते काय, नंतर घेऊ जर आवडली तर. ठीक आहे. हां सिंगल आहे.
सिंगल डिश आहे. भेटतो खाऊन. <coughs> तर आमचं खाऊन झालेलं आहे आणि व्लॉगचा एंड करतो इथेच. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.